तर या ठिकाणी आता सध्या आपल्यासोबत खासदार निलेश लंकेश आहेत, जे या ठिकाणी अ, पांडे संपूर्ण करमाळा तालुक्यामध्ये पांडे जिल्हा परिषद गटाची जी संपूर्ण त- चर्चा सुरू आहे, त्या अनुषंगाने या ठिकाणी जे अ, राणी संतोष वारे यांच्या अ, प्रचारार्थ पोत्रे येथे ते अ, प्रचार सभा घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झाले होते. या ठिकाणी आता सध्या आपल्यासोबत खासदार साहेब आहेत. आपण त्यांची फक्त आपण एक अ, सर एक अ, आपण या ठिकाणी आता आलाय, संपूर्ण क- कशा प्रकारे या ठिकाणी आपण अ, पांडे जिल्हा परिषद गटामध्ये कशा प्रकारचा आपल्याला प्रतिसाद जाणवतोय?
ही पांडे जिल्हा परिषद गटाची उमेदवारामध्ये एक सगळ्यात महत्वाचं मला एक गोष्ट जाणवली, ती म्हणजे ही निवडणूक सर्वसामान्य लोकांनी हातात घेतलेली आहे. सर्वसामान्य लोक निवडणूक कधी हातात घेतात का, अं, ज्या वेळेस अं, प्रस्थापित लोक एखाद्या उमेदवाराच्या विरोधात अं, एकत्र येतात त्यावेळेस सर्वसामान्य लोक एकवटलेले असतात आणि हे चित्र मला या निवडणुकीमध्ये या गटामध्ये पाहायला मिळालेलं आहे.
खरं तर या निवडणुकीकडे संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागून आहे आणि या निवडणुकीच्या अनुषंगाने तालुक्याचं आणि जिल्ह्याचं या ठिकाणी लक्ष आहे. आणि आपण स्वतः सांगितलं की मी या ठिकाणी खासदार नाही, एक भाव म्हणून आलेलो आहे. तुमच्या ज्या काही समस्या असतील ते मी सोडवण्यासाठी या ठिकाणी भाव म्हणून तुम्हाला शब्द देतोय. काय सांग?
अ, सोलापूर जिल्ह्यामध्ये अनेक जिल्हा परिषद गट आहे, पण पांडे जिल्हा परिषद गटामध्ये सगळ्यांचं लक्ष केंद्रित का झालं? तुम्ही पाहिलं असेल या गटाच्या अ, महाविकास आघाडी आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार म्हणून राणी संतोष वारे, एक कुठली राजकीय पार्श्वभूमी नाही, एका सर्वसामान्य कुटुंबातली भगिनी. दुसरा आमचा शिवाजी जाधव म्हणून मोबाईल शॉपी चालवणारा आमचा एक सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता. दुसरी आमची दीपाली कांबळे म्हणून एक दलित चळवळीमध्ये काम करणारा आमच्या कार्यकर्त्याची अ, पत्नी. म्हणजे एकदम गरीब कुटुंबातले हे ज- उमेदवार, पण तरी पण जिल्ह्याचं लक्ष, याचा अर्थ ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे. ही निवडणूक जनतेने समोर पाहिलं असेल तर जे आतापर्यंतच्या राजकीय जीवनामध्ये वीस वीस पंचवीस पंचवीस वर्षे एकमेकाच्या विरोधात लढणारे घराणे सुद्धा एकत्र पाहायला मिळाले. याचा अर्थ ही निवडणूक जनतेने हातात घेतली आणि ज्यावेळेस जनता निवडणूक हातात घेतली, ज्यावेळेस जनता आपल्या उमेदवाराला डोक्यावर घेतली, त्यावेळेस त्या निवडणुकीचं चित्र निश्चित बदललेलं असतं. त्यामुळे या मतदारसंघामध्ये हे माझे तिन्ही उमेदवार चांगल्या मताने निवडून येतील हा एक विश्वास आणि खात्री मला या लोकांच्या चेहऱ्यावरून पाहायला मिळते.
अ, साहेब, आताच अ, दोन दिवसापूर्वी पालकमंत्री जयकुमार गोरे यांची सभा या ठिकाणी झाली वीट या ठिकाणी. त्या ठिकाणी त्यांनी थेट नागरिकांना किंवा जे मतदार आहेत त्यांना सांगितलं की जर म्हणजे सत्ता आमची आहे आणि सत्ता आमची असल्यामुळे जर अ, तुम्ही जर यांना निवडून दिलं तर आम्ही निधी भरपूर प्रमाणात देऊ, अन्यथा निधी तुम्हाला मिळण्याची पूर्ण म्हणजे शाश्वती नाही आहे.
अशाच हा स- उद्या राज्य सरकार हे कोणाच्या निधीवर चालतं, केंद्र सरकार या आर्थिक जे स्रोत आहे सरकारला, हा तुमच्या आमच्या सर्वसामान्य लोकांच्या टॅक्सेस मधून हे सरकार चालत असतं. हे कोणाच्या बापाचे पैसे नसतात, या मायबाप जनतेच्या करा रूपातून हे पैसे आलेले असतात आणि ह्या पैशावर हे सरकार चालतं, हे सरकार चालतं. त्यामुळं कुणी जर म्हणत असन की मी निधी देणार नाही, मी निधी देणारच नाही, हे काही कोणाची मालमत्ता नाही, ही स्वतःची काही कोणाची खाजगी प्रॉपर्टी नाही, हे सरकारची प्रॉपर्टी. फक्त तुम्हाला त्या ठिकाणी बसवलेलं आहे खुर्ची, तुम्हाला त्या ठिकाणी कायद्यानुसार प्रत्येक गटामध्ये प्रत्येक मतदारसंघामध्ये द्यावाच लागतो निधी. आज मी विरोधातला खासदार आहे दिल्लीमध्ये, तुमच्या या भागातले खासदार धैर्यशील भैया, आम्ही दोघं पण एका विरोधी बाकावर बसतो केंद्र सरकारच्या त्या ठिकाणी. आमच्या मतदारसंघातले रस्त्यांना सरकारला निधी द्यावा लागतो, आमच्या मतदारसंघामध्ये केंद्र सरकारच्या ज्या निधी त्या द्यावाच लागतात ना. त्यामुळे असं काय कोणाच्या काय अधिकार आहे काय मी देणारच नाही, ते घरी ठेवायचं, देणारच नाही.
सर, अ, एक शेवटचा प्रश्न. सध्या राष्ट्रवादी या दोन्ही राष्ट्रवादींच्या विलिनीकरणाचा प्रश्न सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजतोय, त्या संदर्भात म्हणजे काय म्हणजे खूप आता चर्चा खलबत्ते सुरू आहे.
शेवट हे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणे ह्या सगळ्या गोष्टीवर एक स्टेटमेंट करणं सगळ्यात अनेक पत्रकारांनी मीडियावाल्यांनी मला विचारलं, पण हे सगळी प्रक्रिया करणारा जो मुख्य स्तंभ होता तो म्हणजे आदरणीय अजितदादा पवार किंवा पवार साहेब. पण आज दादा आज आपल्यात नाही, दादांना जाऊन एक सहा दिवस झाले. आपल्या हिंदू धर्म संस्कृतीनुसार एक दसक्रिया नंतर एक तेराव्याचा कार्यक्रमापर्यंत आपण काही गोष्टीची मर्यादा पाळत असतो. त्यामुळे माझा एक माझ्यासारखा एक सर्वसामान्य कार्यकर्ता, जो कार्यकर्ता दादांच्या बोटाला धरून विधानसभेमध्ये गेला तो कार्यकर्ता ही मर्यादा मी पाळणार आहे. एक दसक्रिया या सगळ्या विधिकर्म होऊस तर मी सुद्धा या गोष्टीवर जास्त राजकीय स्टेटमेंट करणार नाही.
नऊ तारखेला गुलालासाठी आपली उपस्थिती असतात.
मी शंभर टक्के या मतदारसंघामध्ये गुलाला येणार आणि मला या प्रत्येकाचा चेहरा एक सांगून जातो, तुम्ही काळजी करू नका, या भागातला माझा हा उमेदवार मी आम्ही निवडून आणल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. त्यामुळे गुलाला शंभर टक्के या भागात येणार, मी गुलाल घेणार आणि तुम्ही पण घेणार.
नक्कीच या ठिकाणी हे होते खासदार निलेशजी लंके साहेब, ज्यांनी अ, या ठिकाणी त्यांची प्रतिक्रिया देताना सांगितलेलं आहे की अ, मी या ठिकाणी नऊ तारखेला गुलाल घेण्यासाठी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याचा, आमच्या पदाधिकाऱ्याचा संतोष वारे यांच्या पत्नी राणी वारे यांचा नऊ तारखेला गुलाल घेण्यासाठी या ठिकाणी येणार आहे आणि गुलाल हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या या पांडे गटातील या आमच्या येथील जे उमेदवार आहेत यांचाच असणार आहे, अशा प्रकारचाही आत्मविश्वास यांनी या ठिकाणी दाखवलेला आहे. त्यामुळे मतदार राजा या सर्वच ह्या सर्व घडामोडींकडे कशा प्रकारे पाहतोय आणि कशा प्रकारे मतदानरूपी आशीर्वाद हा सात तारखेला कुणाला देतोय हे पाहणं सुद्धा तितकंच गरजेचं असणार आहे.
संघर्ष न्यूज सोलापूरसाठी कॅमेरामॅन प्रशांत भोसलेसह सिद्धार्थ वाघमारे, पोत्रे, करमाळा.